नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस.
कांदिवली येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न. कांदिवली पश्चिम येथील भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक वीसच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता कांदिवली पश्चिम येथील महिला आधार भवन केडी कंपाऊंड या ठिकाणी अंत्योदयाचे प्रणेते, प्र-, प्रखर राष्ट्रवादी व थोर विचारवंत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी नगरसेवक विधानसभा अध्यक्ष बाळा तावडे, कांदिवली येथील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान सिंह आणि निकम यांच्या हस्ते दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून पुष्प वाहून विनम्र अभिवादन केले. भारत कवितके यांनी सांगितले की पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळामध्ये झाला. त्यांचे वडील भगवती प्रसाद हे एक ज्योतिषी होते. आई रामप्यारी धार्मिक वृत्तीच्या होत्या. पंडित दीनदयाळ उपाध्याय जनसंघाचे अध्यक्ष होते. संघटन नेतृत्व हा गुण त्यांच्याकडे होता. मासिक राष्ट्रधर्म, साप्ताहिक पाचजन्य आणि दैनिक स्वदेश आदीचे संपादन त्यांनी केले. दहा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांची मुघलसराय या रेल्वे स्टेशनवर हत्या करण्यात आली. यावेळी बाळा तावडे, भगवान सिंह निकम, आर एस वर्मा यांनी येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी वाचन करून कार्यक्रमात सविस्तर माहिती दिली. यावेळी कांदिवली परिसरातील भाजपचे पुरुष व महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.